2022 आणि 23 सालची जी पोलीस भरती होणार होती त्याचं नोटिफिकेशन आता 2024मध्ये आलेलं आहे. त्यामुळे 2022-23मध्ये जे उमेदवार वयाच्या अटीमध्ये पात्र बसत होते त्याच विद्यार्थ्यांना आतासुद्धा संधी मिळाली पाहिजे, ज्यांची वयाची अट आता पूर्ण झालेली आहे, मात्र तेव्हाचं वय कन्सिडर केलं जावं. या सगळ्या मागणीसाठी आज पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर एक मोठा मोर्चा आणि आंदोलन या सगळ्या विद्यार्थ्यांकडून करण्यात आलं होतं. तेच काही विद्यार्थी माझ्याबरोबर आहेत, त्यांच्याशी नेमकी त्यांची मागणी काय आहे हे जाणून घेणार आहोत. काय मागणी करताय तुम्ही? आंदोलन केलं इतकं मोठं, खूप मोठ्या संख्येने जमा झाला होता तुम्ही, नेमकी मागणी काय?
मॅडम, जी आता 17,741 जी भरती निघाली आहे त्या भरतीमध्ये ही जेवढी मुलं आले तेवढे 22-23ला एज अवेलेबल आहे त्यांचं. आता 31 डिसेंबर 2023ला जो वयवाढीचा GR आहे, जे कोविडमध्ये 2 वर्ष शिथिल दिले ते, तो GR आता संपला. म्हणजे 31 डिसेंबर 2023ला ज्यावेळेस अधिवेशन झालं त्यावेळेस अधिवेशनात आपले गृहमंत्री बोलले की ज्या मुलांचे एज बार होणार आहेत त्या मुलांना आपण विशेषतः 31 डिसेंबरच्या अगोदर भरती काढण्याचे ही करू, म्हणजे काढून घेऊ. तर ती काहीतरी SCBCचं आरक्षण, त्याच्यानंतर राजकीय भूकंप यामुळं जे भरती निघाली प्रोसिजर तिला 2 ते 3 महिने विलंब झाला. त्यामुळे ही मुलं कोण 2 दिवसांनी कोण 2 महिन्यांनी एज बार झालेले आहेत की ह्यांना फक्त वय वाढ न पाहता फक्त एक विशेष संधी म्हणून पाहिलं जावं, एवढीच शासनाकडे आमची मागणी आहे.
या मागणीसाठी तुम्ही कोणाची भेट घेतली का? कुठल्या राजकीय नेत्यांना भेटलायत का?
महाराष्ट्रातील 288 आमदारांची आम्ही भेट भेटली. 288 आमदारांना पण आम्ही निवेदन देऊन जर काम होत नसेल तर ह्यापेक्षा दुर्दैवी कोणती गोष्ट नाही. आम्ही गृहमंत्री साहेब, आमदार, खासदार, विशेष व्यक्तींची, मुख्यमंत्री साहेबांची, एवढी सगळ्यांची भेट घेऊनसुद्धा आम्हाला न्याय मिळून झाला आहे. आम्हाला फक्त विशेष एक संधी पाहिजे, नाहीतर 1.5 लाख मुलांचं नुकसान आहे महाराष्ट्रात.
महिला उमेदवारांची संख्या सुद्धा खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी. काय सांगाल तुम्ही, किती वर्षांपासून प्रयत्न करता आणि या एका संधीचं महत्त्व काय आहे तुमच्या?
खरं तर 3 वर्षापासून प्रयत्न करत आहे. गेल्या वेळेस मी एका मार्कने गेले म्हणजे पोलीस भरतीला आणि ही खरं तर ही भरती वयोमर्यादेवर निघालेली आहे आणि 22-23ची भरती आहे ही. तर जर डिसेंबरमध्ये ॲड निघाली असती तर ही आमच्यावर वेळच आली नसती, पण ही ॲड मार्च महिन्यात निघाली, 2024मध्ये मार्च महिन्यात निघाले आणि GRनुसार आम्ही पात्र आहोत. आम्ही असं पण नाही की पात्र नाहीत. तर फडणवीस साहेबांनी नागपूर अधिवेशनात बोलले होते की एकही मुलांचं नुकसान होऊ देणार नाही, तर तुम्ही तुमचा शब्द पाळा आणि आम्हाला न्याय द्या आणि वेबसाईट चालू करा, आमचे फॉर्म भरा आणि 2 महिने पोलीस भरती पुढे ढकला, कारण की जेणेकरून आम्हाला बी वेळ भेटेल मग ग्राउंड अभ्यास करण्यासाठी. कारण की हे वयवाढीच्या मुद्द्यामुळे आमचं मनस्थिती ठीक नाही अजिबात. आम्ही होतंय का नाही होतंय का नाही, आम्ही ह्या टेन्शनमध्ये आहोत. तर त्यामुळे आम्हाला पण वेळ द्या आणि भरती वेबसाईट चालू करून फॉर्म भरायला सुरुवात करा.
काय नेमकी मागणी करताय? खूप वर्षांपासून तुम्ही या सगळ्यासाठी प्रयत्न करता आणि आता कुठेतरी थोडंसं नैराश्य आलं असेल की भरती होणार की नाही या मार्गासाठी, त्यामुळे ही मागणी किती लावून धरणार आहात? सगळे एकत्र येऊन काही मोठं आंदोलन वगैरे उभारणार?
हा मोठं आंदोलन आम्ही उभा करणार आहे. जर आमची मागणी जर मान्य झाली नाही तर आम्ही उपोषण करू. कारण 2 महिन्यात आम्हाला ग्राउंड निघणार नाही, कारण पावसामुळे ना पाय फ्रॅक्चर वगैरे होणार, हे ते असं चालणार नाही. त्याच्यामुळे ना आम्ही हे आंदोलन सुरूच ठेवणार जोपर्यंत ना जार रद्द होत नाही आणि आमची 2 महिने भरती पुढं जात नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन असंच ठेवणार आहे. आणि आज ना जार आलाच पाहिजे की 2 महिने रद्द झाला पाहिजे आणि 2 महिन्याने ना हे भरती पुढं ढकलली पाहिजे, एवढंच आम्हाला गृहमंत्र्यांना विनंती आहे.
उद्यापासून ग्राउंड सुद्धा सुरू होत आहे, तुम्ही सगळे मात्र या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहात. कुठेतरी संधी हुकतीये की काय अशी चिंता वाटतेय. काय नेमकं मागणी करणार आहात? गृहमंत्र्यांनी तुम्हाला म्हणजे हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी असं बोललं होतं, हे जर आश्वासन पूर्ण नाही केलं तर काय करणार?
आम्ही आता उपोषणाच बसणार आहे. जोपर्यंत सामान्य संधी प्राप्त होत नाही तोवर आम्ही काय उठणार नाही. आम्ही मला वाटतं 1000 2000 मुलं इथं आलो या. आम्ही जोपर्यंत आम्हाला संधी भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून काय उठणार नाही.
काय सांगाल तुम्ही, तुमच्या काय भावना आहेत? आत्ता खूप वर्षांपासून प्रयत्न करून सुद्धा अशा प्रकारे काही तांत्रिक अडथळ्यांमुळे तुम्हाला इथे संधी मिळत नाहीये.
जसं की ही जी भरती निघाली फक्त ही वयवाढीवाल्या मुलांमुळे निघाली, कारण त्यांनी अगोदर पण निवेदन द्या, हे निवेदनं इकडं तिकडं म्हणजे फडणवीस साहेबांना दिले निवेदनं की भरती घ्या म्हणून, आमचं वेळ संपत आले ना, त्याच्यामुळं मग त्यांनी सांगितले. आणि त्याच्यामध्ये दुसरा एक मुद्दा म्हणजे की SEBCचा, SEBCची कास्ट सर्टिफिकेट ज्या मुलांना ज्यांचं वय बसते ते पण आज भरतीला पात्र नाहीत, कारण त्यांना SEBC certificate भेटलंच नाही. कशामुळे भेटलं नाही तर ते त्यांचं विधान आपलं लोकसभा निवडणुका, त्याच्यानंतर तहसीलमध्ये जे कामं लावले त्यांच्या अधिकाऱ्यांना, कुठं आयडेंटिटी कार्ड बनवायचे हे ते, त्यांनी इकडं लक्ष दिलं नाही. जसं की मग 15 एप्रिल लास्ट दिवस होता ना फॉर्म भरण्याचा, त्यामुळं मग त्या दिवशी काय ओपनमधून काय मुलांना वाटलं ओपनमधून फॉर्म भरावं, पण त्या दिवशी ईमेलला OTP पण येत नव्हता आणि काहीच नव्हतं. आता जवळपास हे जे मुलं आहेत वयवाढीवाले, हे 7-8 महिने झालं पाठपुरावा करतायत, या मंत्र्यांकडे जाय त्या मंत्र्यांकडे जाय, सर्वांना निवेदन द्या. जवळपास 188 आमदारांना यांनी निवेदन दिले, पण हे सरकार झोपलेलं आहे, हे काही उठत नाही सरकार. असं सरकार पाहिलं नाही कधी. आणि नक्कीच यांना विधानसभेमध्ये आम्ही यांच्या याला जागा दाखवून देऊ. 18,000 आम्ही पोलीस भरती करणारे विद्यार्थी आहेत. जरी करता याच्यामध्ये फॉर्म भरलेले मुलं नाहीत, पण त्यांचं पण म्हणणं आहे की भरती आता घ्यायला नको, कारण विधानसभेला हे 18 लाख उमेदवार आणि यांच्या घरचे पण एका घरचे 10,000 पकडले तर असे मिळून जवळपास 1 करोड मतदान आम्ही करणार नाही यावेळेस आणि यांच्याला जागा दाखवून देणार.
नक्कीच आपण पाहतोय की या विद्यार्थ्यांची संख्या तब्बल लाखांच्या घरामध्ये आहे. इतक्या सगळ्या विद्यार्थ्यांचं केवळ एका संधीमुळे नुकसान होऊ शकतं आणि जर आमच्या या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही आमरण उपोषणाला बसू किंवा मग येणारी जी विधानसभा निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये आमच्या सगळ्यांच्या आणि आमच्या घरच्यांच्या मतांचा फटका इथल्या सत्ताधाऱ्यांना बसू शकतो, अशा प्रकारचा इशारा या विद्यार्थ्यांनी दिला. त्यामुळे आता तरी या विद्यार्थ्यांना सगळेच सत्ताधारी पक्ष हे सिरियसली घेणार का, सरकार सिरियसली घेणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.